नमस्कार मंडळी, इथे ना सकाळी सकाळी खूप छान असं वातावरण झालं होतं आणि इथे मुलांची गडबड चालू होती खेळायची, म्हणजे त्यांचा विचार चालू होता काय खेळायचं आणि काय नाही ते असं. आणि इथे ना दीदींची जायची तयारी, निघायची तयारी चालू होती, म्हणजे ते त्यांच्या आजोळी जाणार आहेत म्हणजे सिद्धेवाडीला, म्हणूनच त्यांची इथे बॅग पॅक करायची तयारी चालू होती. आणि आम्हाला खरंच खूप खूप वाईट वाटत होतं त्या जाणार आहेत म्हणून, कारण असं असतं ना की आलेलं माणूस खपतं आणि गेलेलं खपत नाही, तसंच झालं होतं.
कशाला आणलं असेल रे? आणलं पाहिजे पप्पांसोबत.
आणि त्यातली त्यात दिदी आल्या ना आम्हाला खरंच करमतं बरं का, घर भरल्यासारखं वाटतं, मुलं हे आहेत. आणि इथे ना त्यांचं आवरून पण झालं होतं आणि जाताना मग काय हळदी कुंकू वगैरे लावून.
आहो नको बापू नका, राहू द्या, राहू द्या, नको नको, असं नॉर्मल असल्यावर या घ्या अक्का. आता अंधार.
मम्मा तुझं बंधन गेलं.
आणि ना इथे माझ्यानंतर अक्कांनी पण दिदींना हळद
काय?
काय डोक्यावर?
कुंकू लावून घेतलं.
हा,
अगं कशी घातली?
काय कशी घातली? बरोबर आहे की. हा दिदो थोडंसं हळदी कुंकू लावून.
पिला.
हा तुळशीला पाणी. हा बघू.
मम्मा
हा तो हळदी कुंकू लावून
काय खरं नाही.
हा.
दाखव.
हा
कुठं चाललाय तुम्ही?
काय म्हणते माहितीये का, माझ्या स्कूलमध्ये काय कार्यक्रम असला की मला हाच ड्रेस घालत जा, मग मला मॅम म्हणते छान हॅपी बर्थडे
नाही, हॅपी बर्थडे उठले की
हॅपी बर्थडे असल्यावर.
असल्यावर. बर बर, ह्यावेळेस हॅपी बर्थडेला तुझ्या संडे आलता ग, आपण चेन्नईत होतो. आता पुढच्या वर्षी हॅपी बर्थडेला आपण घेऊ. हा
सारखं माझ्या घरीच का असतोय आणि स्कूलमध्ये सगळं असतोय.
अगं संडे आला त्याला काय करायचं मग आम्ही?
मंडेला पाठवायचं, मंडेला पाठवायचं.
आता पुढच्या वर्षी मंडेला येतोय, पुढच्या वर्षी मंडेला येतोय.
संडेला आलं तर मंडेला पाठवायचं.
तिकडे पण लावा त्यांच्या.
कशी केस चिटकली?
कशी चटकली ती बघ की.
चाललं पाहिजे होता.
नुसतं ब्लॅक नाही बनत.
होय असता आजोबाचे पाय पडत नाही का?
रात्री 10 वाजता काय आले?
आरव चल शूज काढून पाया पड आजीच्या आजोबांच्या.
असू दे, असू दे, शूज असू दे.
नको तसं पडाय नसतं पायात घालून. जा. हा, पडा खाली वाकून नीट. ड्रेस आहे खाली लोळल म्हणून बैला.
तिला पिन लाव की मागं ग दोन इकडे दोन.
नाही ती ओढणी अशी मागून हातावर घ्यायची वाली हो.
होय.
हा आजीच्या पाया पडून जावा जावा.
नाही.
हा पटकन आणि शूज घाल. हा माझ्या मामीच्या नसतं पडायचं.
माझ्या नाही.
तिची मध्ये ड्रेस सावरायला चालू आहे. हा, चला आता, चला चला जावा.
झाला शूज.
आणि तुम्ही बघितलंच इथे दीदींनी पप्पांना नमस्कार करून घेतला आणि पोरांनी पण पप्पांना आणि त्यांच्या आजीला आजोबांना नमस्कार करून घेतला आणि ह्यांनी लगेचच बॅगा आतमध्ये ठेवल्या.
चला बस जावा. आज आरव पुढं बसा दोघं जण तुम्ही.
पुढे कोण बसतंय?
माग बसते मायापाशी, पलीकडच्या बाजून बसू मग आपण.
पळू का तिला? तिला पण घे. पुन्हा गाडी तर तिथपर्यंत घ्यायची मागणं, पुन्हा गाडी थांबवायची.
घेते. हा.
आता बसली नाही.
आणि ते ना गाडीमध्ये कुठे बसायचं ते चालू होतं ह्यांचं, म्हणजे दिदा कुठे बसणार, आरव कुठे बसणार हे चालू होतं.
देता नाही बसले. चला आत्ता बसा. भाऊ येऊ का?
या या.
<laughs> चला सृष्टी वहिनी.
हा.
ए थांब.
त्या कुठं आहे?
आज ठेवली की.
<laughs>
आता बस. झोपायचं पण गाडीत बसायचं. तो ह्याला पाय ठेवायला खाली. अगं.
आणि ते गेल्या सुद्धा दीदी. तर कसा वाटला हे व्हिडिओ आपला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.